19 फेब्रुवारी रोजी सर्वत्र शिवजयंती साजरी करण्यात येते. शहरात देखील मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करण्यात येतो. यावेळी शहरात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून पोलीस आयुक्त मनोज लोहिया यांनी सर्व लोकप्रतिनिधी आणि मंडळ अध्यक्षांची बैठक घेऊन त्यांना सूचना करण्यात आल्या आहे.
महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त म्हणजे हा एक सगळ्यात महत्त्वाचा सोहळा आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये हा सोहळा अत्यंत उत्साह आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी साजरा होतो. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी लोक क्रांती चौक या ठिकाणी येतात आणि संपूर्ण उत्सवाचं वातावरण असतं. अशा वेळेला पोलीस बंदोबस्त हा अत्यंत महत्त्वाचा भाग असतो. कोणतंही सेलिब्रेशन असो, त्यामध्ये महिलांना सुरक्षित वाटावं, मुलांना मुलींना सुरक्षित वाटावं, कुठले म्हणजे अप्रिय घटना घडू नये, अपघात घडू नये आणि त्यामुळे कॉर्डिनेशन खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे आज सर्व मंडळाचे पदाधिकारी, प्रोसेशनचे जे इन्चार्ज असतील त्यांना आणि जनप्रतिनिधी यांना या ठिकाणी आम्ही येण्याची विनंती केली. आम्ही सर्वांनी मिळून चर्चा केली आणि हा शिवजयंती उत्सव हा अत्यंत चांगल्या पद्धतीने आणि सुरक्षित पद्धतीने कसा साजरा करता येईल याच्यावर चर्चा झाली. काही मुद्दे आमच्यासमोर आले ज्याच्यामध्ये जनतेला जे गैरसोयी निर्माण होतात, उदाहरणार्थ पिण्याच्या पाण्याची सोय पाहिजे, टॉयलेट पाहिजे, त्याप्रमाणे काही म्हणजे मनोरे, वॉच टॉवर्स वगैरे देखील पाहिजे असतात. तर त्याच्यासाठी काय आवश्यक करता येईल त्या त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी आज निर्णय घेतलेले आहे आणि आम्हाला खात्री आहे की यावर्षीचा जो शिवजयंती उत्सव आहे तो सगळीकडे आनंदाने, उत्साहाने आणि सुरक्षित वातावरणात पार पडेल. सुरक्षिततेमध्ये बदल म्हणण्यापेक्षा जसं टेक्नॉलॉजीचा वापर आहे तो वर्षानुवर्षे आम्ही वाढवतो, यावर्षी देखील वाढवला आहे. यावर्षी आम्ही ड्रोन पेट्रोलिंग देखील ठेवणार आहे. त्याचप्रमाणे स्मार्ट सिटीच्या माध्यमातून आमच्याकडे 750 कॅमेरे शहरामध्ये आहेत, त्याच्यामध्ये आमचं व्हर्च्युअल पेट्रोलिंग नेहमी सुरूच असतं. तर जे मिरवणुकीचे मार्ग असतील, जे रॅलीचे मार्ग असतील, त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी कॅमेरे असतात त्याच्या माध्यमातून आम्ही कंट्रोल रूमला डायरेक्टली त्याच्यावर सुपरविजन करू शकतो आणि याचा वापर आम्ही करत आहोत.
तर शिवभक्तांना जे येणार आहेत लोक आहेत, तिथं जमा होणार आहेत, सगळ्यांना शिवजयंती साजरा करणार आहेत, अशा लोकांना येताना आपण कुठल्या प्रकारचे हे करायला पाहिजे, म्हणजे आवाहन करणार होय ते सांगा.
आव्हान.
नाही, आम्ही हे सांगितलेलं आहे की आपण डीजे मुक्त प्रत्येक सण साजरा करतो, त्याप्रमाणे शिवजयंतीमध्ये देखील डीजे मुक्त असायला पाहिजे. झांज पथक असतील, आपले जे पारंपरिक नृत्य आहे, लेझिम असेल, लेझिमचा खेळ असेल, हे या सर्वांना थोडंसं प्रोत्साहन दिलं पाहिजे असं मी विनंती केली आहे.